एवढा मी त्याच्यावर प्रेम केलं आणि अगदी ते शेंगा लागायच्या त्याला त्याला कनिश यायचं त्याला आम्हाला पीक प्राप्त व्हायचं आमचं कुटुंब अगदी आनंदामध्ये होत या वर्षीची दिवाळी आम्ही निश्चित असणारे चांगल्या प्रकारे आणि आनंदीत या वर्षीची दिवाळी हे करून आमच्या मुलाला चांगलं शिक्षण देतो अशी आमची अपेक्षा होती पण झालं गंमत अशी पीक कहा याच्या टायमाला एवढा निसर्गाने कोप केला एवढा निसर्गाने कोप केला की अक्षरशः अख्खं पीक वाहून काँग्रेस पीक सोडत जसं पीक सोडत तशी आमची मानसिकता सुद्धा सोडली मध्यंतरी आम्ही बातम्यावर खुश होतो आमच्या मोबाईलवर बातम्या होत्या सरकार सांगत होतं की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी या आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी या पण शेतकऱ्याच्या पाठीशी खंजर खूप देण्यासाठी आहे सरकार तर शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी आहे हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री नामाने सांगितलं पाहिजे शेतकऱ्याच्या पाठीमागा कशासाठी उभा आहात हे आम्हाला प्रश्न या मुख्यमंत्र्यांना यावर्षी विचारायचा आहे दिवाळी बोर होईल असं आम्हाला सांगितलं होतं त्याशे आमच्या डोळ्यातलं पाणी आम्ही पुसलं की सरकार निश्चित आमच्या पाठीमागा उभा आहे का आमची दिवाळी गोड होणार आहे का आज तागायत एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीसाठी नुसकरीसाठी एकही रुपया आम्हाला प्राप्त झालेला नाही दुसरी गोष्ट या ठिकाणी महत्वाचं सांगतो एवढा लबाड मुख्यमंत्री कसा काय या महाराष्ट्रामध्ये प्राप्त झाला काय आमचा दुर्दैव असेल काय आमचं चुकत असेल का ताप करत असतो हेच आम्हाला कळत नाही आता त्याची सीमा झालेली आहे सर याच्यामधून काहीतरी मार्ग काढताना अशी अपेक्षा आहे म्हणून आम्ही जवळजवळ पत्तीस किलोमीटर आलेलो आहे धन्यवाद